काही उपचार केले नाही तिकडे का पाठवलं आपल्याकडे कुठे जातो तो आमच्या सारख्या लोकांनी टॅक्स भरतोय आम्ही काय आम्ही सर्व टॅक्स भरतोय कल्याण महानगरपालिकेला दरो टेकून महानगरपालिका बोलत नाही आम्ही त्यांना साधी साधी साध्या साध्या व्यक्ती नाही गावाकडे नाही तर पंधरा पंधरा अठरा हजार रुपये मागतात शासनाने एवढा अँब्युलन्स एवढा कोट्यावधीचं बजेट दिलेलं आहे चांगली सातारा तिकडे गाव खेळता दहा मिनिटात पेशंट बरा होतो त्यांच्याकडे वॅक्सिन अव्हेलेबल आहे ओके ना मग प्रायव्हेट साडीत मग पर्यंत म्हणजे याचा अर्थ की सिरियस झाली

हे कल्याण डोंगरी महापालिकेमध्ये त्यांनी करायचं कल्याण डोंगोली महानगरपालिका ही कल्याण डोंगरी ब्रोथ नगरपालिका झाली म्हणून काय इकडे नाही फुटी जायचा कोणाकडे फक्त भरायचा खड्ड्यांमध्ये मरायचा आरोग्याकडे पण लक्ष द्या करोड तुम्ही तिथे खर्च करताय दांड्यांवरती त्याला लोकांच्या आरोग्यावरती पण खर्च करायचा कपिलल मध्ये तुविललाय याकडे पहिले आमच्या घरातला जीव गेलेला आहे आम्हाला माहिती आम्हाला काय त्रास झालेला आहे एक सर्वसामान्य तुम्ही गाडी बसत नाही उठत <laughs> नाही याला जे तिमेदरे एंटर ओटीपुनी दाखल करा तेव्हा मी उठते येत मी तू उठत नाही आपण रूपाईतला बोलवा आयुक्तांना बोलवा तिचं पुढच्या मिनिट लग्न आहे अहो कोण बघा हिरोईन लग्न ठरलेलं आहे एक महिन्यात लग्न होत तुझ काही दुःख नाही कोणाला कोणी झाले पाहिजे मी इथून उठत नाही साडेतीन हजार कोटीचा बजेट असलेली आपली कल्याण डोंबिवली महानगरपालिका या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा उद्रेक झालेला आहे आणि याचे दोन बळी आज गेलेले आहेत एक साधा साधारण साधारण उपचार म्हणजे सर्पदंशासारखे उपचार किंवा कुठलेही नॉर्मल उपचार असतील तरी ते उपलब्ध नाही आज तुम्ही बघू शकता शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये आरोग्य व्यवस्थेचा भुजारा उडावलेला आहे रुक्मिणीवाईमध्ये गेलात तर एम आर आयच्या मशीनी धुळकाट पडलेल्या आहेत व्हेंटिलेटर उपलब्ध नाहीत कोट्यावधी रुपये ते खर्च करून सातशे पाचशे कोटीचे रस्ते बनवायचे बॅनर लावतात राजकारणाच्या मार्फत लावले जातात पण आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष कोण देणार आज आरोग्य व्यवस्था जिवंत आहे का कल्याण डोंबिवली महानगरपालिका नसून कल्याण डोंबिली मृत नगरपालिका झालेली आहे आणि त्यामुळे या नागर नागरिकांच्या आरोग्याशी इथे खेळ सुरू आहे कोणालाही घेणे देणे पडलेलं आहे राजकारणी मोठमोठे इव्हेंट करत माझी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून आहे की एवढा पैसा जो आपण उधळत आहे त्याच्यात तर थोडासा पैसा जरी आरोग्यासाठी दिला तर या सर्वसामान्यांचं जीवन आहे हे सुकर होईल आणि सोयीस्कर होईल या आरोग्य व्यवस्थेवरती जर आता महापालिकेने लवकरात लवकर या दोषींवरती कारवाई नाही केली आणि चांगली आरोग्यव्यवस्था आम्हाला जर दिली नाही व्हेंटिलेटर उपलब्ध केले नाही एम आर आय मशीन उपलब्ध केलं नाही तर आम्ही या दोन्ही रुग्णालयाला टाळलं टोकू हो महानगरपालिकेला टाळलं टोकू ही हो आपल्यामार्फत आम्ही त्यांना एक चेतवनी देतोय धन्यवाद नाही वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आश्वासन हे दिलं की ह्या सदोष मनुष्यवधाला जे कोणत्या दोषी असतील या दोन मुलींच्या मृत्यूला जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल आणि जर समजा त्यांनी ले आता लेखी आश्वासन दिलेलं आहे त्यांनी आता आम्हाला आणि तसं आम्ही ठिय्या आंदोलन करत बसलेलंच होतो तिथे एक साप चावायचं चा साप चावल्यानंतर जी वॅक्सिन असते ती वॅक्सिन यांच्याकडे अवले उपलब्ध नव्हती म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या आहेत चार वर्षाचे आणि एक चोवीस वर्षे चोवीस वर्षाच्या मुलीचं पुढच्या महिन्यात लग्न होतं काय आमच्यावरती बितली असेल ते आम्हाला माहिती आहे ह्या संड झालेल्या अधिकाऱ्यांना काही त्याचं काय काही पडलेलं नाही आहे तीन हजार चारशे करोडचं चा क कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं वार्षिक बजेट आहे त्यातलं दोन करोड तरी आरोग्यावरती खर्च करा एक दहा टक्के तरी त्याच्यावरती खर्च करा आणि कशाला तुम्ही टॅक्स घेताय आणि जर या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू आणि त्या शास्त्रीनगर रुग्णालय त्याला दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाच वाजता सर्पदंशांमुळे दोन रुग्णांना भरती करण्यात आलं होतं वयवर्ष चार आणि एकीचं वय चोवीस होतं तर त्यावेळेला त्यांना योग्य ते उपचार देण्यात आले आणि आपल्याकडे अँटी स्नेक वेनम या हे चोवीस बाय सात उपलब्ध असतं आणि दोन्ही रुग्णांना दहा दहा वाय देण्यात आलं होतं त्याला आणि त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे मग त्यांना ठाणा सिव्हिल येथे संदर्भित करण्यात आलं त्यांचं दुःखद निधन दोन्ही रुग्णांचं झालेलं आहे आणि या घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही त्यांची सफळ चौकशी करू आणि काय असेल तर योग्य ती कारवाई करण्यात येईल लेखी दिलेलं आहे आपण त्या नाते का नातेवाईकांना काय लेखी दिलेलं आहे नातेवाईकांचं जे पत्र आम्हाला आता चा प्राप्त झाले त्याच्याप्रमाणे त्यांनी असं म्हटलं होतं की रुग्णांना रुग्णवाईका मिळायला उशीर झाला आणि योग्य उपचार नाही दिले तर त्यादृष्टीने आम्ही पूर्ण चौकशी करून याबाबत या योग्य ती कारवाई करण्यात येईल आमच्या एड्स आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याच्या प्रत्येकी दहा दहा वायर्स त्यांना देण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे तो आपलीच अॅम्ब्युलन्स शास्त्रीनगरच्या अँब्युलन्समधनं त्यांना ठाणा सिव्हिल येथे संदर्भित करण्यात आलं